नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या युट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आजचे सोयाबीन बाजार भावला या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील चला तर व्हिडिओला सुरुवात करूया बघा शेतकरी मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती कारंजा लव्हाची भाव तीनशे तीस क्विंटल किमान दर चार हजार एकशे पंचावन्न रुपये कमाल दर चार हजार पाचशे साठ रुपये सर्व साधारणतः चार हजार तीनशे पन्नास रुपये पुढील बाजार समिती तुळजापूर अठ्ठेचाळीस क्विंटल कमाल दर चार हजार चारशे रुपये किमान दर चार हजार चारशे रुपये सर्व साधारण दर चार हजार चारशे रुपये जात आहे डायमेज सोयाबीन पुढील बाजार दा समिती सोलापूर अठ्याहत्तर क्विंटल कमाल दर चार हजार पाचशे पंचावन्न रुपये किमान दर तीन हजार सातशे रुपये सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पन्नास रुपये जात आहे लोकल सोयाबीन पुढील बाजार समिती मेहकर टाओखाली आहे एकशे पंचाळीस क्विंटल कमाल दर चार हजार चारशे पासष्ट रुपये किमान दर तीन हजार आठशे रुपये सर्वसाधारणतः चार हजार तीनशे रुपये जात आहे